नमस्कार. दहावीच्या विद्यार्थ्याचा क्लासमध्येच वर्गमित्राने केला गळा चिरून खून. आरोपी विद्यार्थी स्वतःहून पोलीस ठाण्यात हजर. राजगुरुनगरमध्ये धक्कादायक प्रकार. दहावीच्या विद्यार्थ्यावर चाकू हल्ला. किरकोळ वादातून झाला हल्ला. दोन अल्पवयीन आरोपी पोलिसात हजर. क्लास चालू असताना क्लासमध्येच लेकराचा गळा कापला गेला. शिक्षक झोपले होते काय? वडिलांचा काळीज चिरणारा आक्रोश. चालू क्लासमध्ये ही घटना घडल्याने आता पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेत हल्ला झालेल्या विद्यार्थ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. काय घडलंय नेमकं पाहूयात. पुणे जिल्ह्यातील राजगुरूनगर भागात सोमवारी एक धक्कादायक घटना घडल्याचं समोर आलं. राजगुरुनगरमधील एका खाजगी ट्युशनमध्ये एका मुलाची गळा चिरून हत्या करण्यात आली आहे. संबंधित विद्यार्थ्यामध्ये जुना वाद होता. याच वादातून एका विद्यार्थ्याने दुसऱ्या विद्यार्थ्यावर धारदार चाकूने गळ्यावर वार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. चालू क्लासमध्ये ही घटना घडल्याने आता पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. या दुर्दैवी घटनेत हल्ला झालेल्या विद्यार्थ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या दोन मुलांमधील वादाची आणि भांडणाची माहिती जर शिक्षकांनी पालकांना दिली असती तर ही घटना घडलीच नसती. माझा मुलगा घरातून बाहेर पडण्याच्या आधीच मला म्हणाला होता, पप्पा फी भरायची राहिली आहे. त्यावर मी म्हटलं पुढच्या महिन्यात भरू. एवढे पैसे भरून सुद्धा मुलं सुरक्षित नाहीत असं म्हणत मुलाच्या वडिलांनी संताप व्यक्त केला. या दुर्दैवी घटनेतून पालकांनी बोध घ्यायला हवा आणि स्वतःच्या मुलांसोबत योग्य ते संभाषण ठेवायला हवे. आपल्या मुलाचे मित्र कोण आहेत, ते फावल्या वेळेत काय करतात, कुठं बसतात याची माहिती पालकांनी ठेवावी असं आवाहन DYSP Amol Mandve यांनी केलं आहे. राज्यात आणि देशात गुन्हेगारीचे प्रमाण दिवसेंदिवस वाढताना दिसत आहे आणि त्यातच लहान मुले देखील आता या गुन्हेगारी क्षेत्राकडे वळताना दिसत आहेत आणि त्यामुळे पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष देणे गरजेचे बनले आहे. सोलापूर जिल्ह्यासह राज्याच्या विविध क्षेत्रातील मोजक्या निवडक आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा HELLO SOLAPUR NEWS channel आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.